बावीस वर्ष झालं, कुटुंबात काय चाललं मला माहित नाही, तर पाहुणरावळे कुठून आणतो? सगळं राज्यच पाहुणा आहे. हा, प्रत्येक मराठ्यांसाठी मी लढणार आहे. मराठा आंदोलक म्हणून का, एवढाच माझा प्रश्न आहे. बाकीचं काय इथला प्रश्न तिकडे तिकडे उद्योग बघा तुम्ही. आणि मी थांबत नसतो देवेंद्र फडणवीस, थांबत नसतो मी. तू किती मला एकटा पाडायचा प्रयत्न करा ना, असल्या षडयंत्र काय होतं मला, कारण तू मागे षडयंत्र केले सगळे. कोणची आम्हाला कोणीच आमच्या आई बहिणीवरती इतक्या क्रूरपणे हात उचलला नव्हता. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा तू पहिला देवेंद्र फडणवीस. रक्ताच्या थारोळ्यात आमचे तीन तीन वर्षाचे लेकरं सुद्धा पडले, हातपाय मोडले. ऐंशी ऐंशी वर्षाच्या आजीचे आणि आजोबाचे हातपाय मोडून टाकले. पहिला गृहमंत्री तू देवेंद्र फडणवीस. हात मोडून गोळ्या घातल्या, गोळ्या. आमच्या आई बहिणीचे नाक तुटले, इथपर्यंत मारले, डोके फुटले, वीस वीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस टाके पडले एखाद्या. तुझ्यासारखा क्रूरक्रमा क्रूर क्रूर कृत्य करणारा आणखी मुख्यमंत्री लागला नाही देवेंद्र फडणवीस. आमच्या काळजात आणखीन तिसले. हा, आणि मी तुला ऐकत नाही, तू दबत नाही तुला. इतके क्रूर कृत्य केले तू ते हल्ला करून. भयंकर हल्ला केला होता की राज्याच्या पाठीवर असला हल्ला कोणत्याच गृहमंत्र्यांनी केला नव्हता. असला हल्ला तू केला. आणि मग ते आता झाकवायसाठी, आरक्षण न देण्यासाठी मराठ्यांच्या जीवावर पुन्हा सत्तेत आला. आणि ते न देण्यासाठी आता तू मला माझं तोंड बंद करायसाठी नवीन चाल आणि नवीन षडयंत्र रचायला लागला. पाहुणे रावळे, महापूर राज्यच पाहुणा आहे.